महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये उद्योग आले नाहीत, आमचे सरकार आल्यावर मात्र उद्योग पळाले पळाले असं म्हणतायत. तुमच्या काळात तुम्ही उद्योगपतींच्या घराखाली बॉम्ब ठेवले, मग उद्योगपती पळणार नाही तर काय? सवाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इस्लामपूर येथील जाहीर कार्यक्रमात उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यावर हल्लाबोल केलाय. मी मुख्यमंत्री झाल्यावर लाखो कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक आणली, आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, त्यांना शिव्याशाप देण्याशिवाय काहीच राहिलं नाही, असा टोला त्यांनी यावेळी बोलताना लगावलाय. इस्लामपूर येथे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, पालकमंत्री सुरेश खाडे, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, खासदार धैर्यशील माने, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, पूर्वी लाभ घेण्यासाठी हेलपाटे मारावे लागत होते. हे शासन गोरगरीब, शेतकरी, कामगार, वारकरी यांचं आहे. या योजना सर्वसामान्यांना मिळत नसेल तर शासनाचा उपयोग काय? म्हणून आम्ही हा शासन आपल्या दारी हा उपक्रम आणला. यापूर्वी कधी लाभार्थी व्यासपीठावर दिसले नाहीत, आपण त्यांना व्यासपीठावर आणलं. घरी बसून काम होत नाही, कोविडमध्ये ठीक होतं, फेसबुक लाईव्ह होतं, मात्र त्यानंतर लोकांमध्ये जावं लागतं. लोकांमध्ये गेलो आम्ही, बांधावरही गेलो. लोकांमध्ये जाणारे सरकार अशी स्पर्धा घेतली तर आमच्या सरकारचा नंबर येईल. आम्ही पहिला नंबर घेतला की दुष्काळी भागाला पाणी वळवण्याचा निर्णय घेतला. सिंचनाचे प्रकल्प आमच्या सरकारमध्ये 120 झाले. 15 लक्ष हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याचा निर्णय घेतलाय. केवळ पोकळ घोषणा करणारे आमचे सरकार नाही, तर घोषणा करून अंमलबजावणी आम्ही करतो. महाविकास आघाडी सरकारच्या काळात अनेक उद्योग पळाले, त्यांच्या नेत्यांनी उद्योगपतींच्या घराखाली बॉम्ब ठेवला, त्यामुळे उद्योगपतींना पळून जाण्याशिवाय पर्याय राहिला नाही. मात्र आम्ही सत्तेवर आल्यानंतर मोठी गुंतवणूक झाली. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, त्यांना शिवाशाप देण्याशिवाय काही राहिलं नसल्याची टीका उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील यांच्यावर केली आहे. काही लोकांचे रडगाणे सुरू आहे, हे चोरले ते चोरले, बाळासाहेबांचे विचार ही काय चोरण्याची गोष्ट नाही, असा टोला त्यांनी यावेळी लगावलाय. सांगलीसह जिल्ह्यात हर हर महादेवच्या गजरात महाशिवरात्र उत्साहात साजरी करण्यात आली आहे. हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली होती. यांसह शहर उपनगरातील महादेव मंदिरात देखील भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच रांगा लावल्या. विविध मंदिर व्यवस्थापनातर्फे दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर हरिपूर येथील संगमेश्वराच्या मंदिरात महादेवाच्या पिंडीला पहाटे 3 वाजता अभिषेक करण्यात आला. पहाटे 4:30 वाजता आरती तर 5 वाजल्यापासून दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आलं. सायंकाळी 8 वाजता शिवभक्ती गीतांचा कार्यक्रम तर रात्री 10 वाजता पालखी सोहळा तसेच त्यानंतर भजन कीर्तनाचं आयोजन करण्यात आले. रात्री 10 ते 12 या कालावधीत शिवलिंगावर उसाच्या रसाचा तसेच द्राक्षांचा अभिषेक करण्यात आला. प्रतिवर्षीप्रमाणे हरिपूरला होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता मंदिर व्यवस्थापन आणि स्थानिक पोलीस यांच्या वतीने नियोजन करण्यात आलं होतं. सांगलीतील बहुसंख्य भाविक चालत हरिपूरला दर्शनासाठी येताना दिसत होते. परंपरेप्रमाणे गाव भागातून श्री संगमेश्वर महाराजांची पालखी हरिपूर येथे आल्यानंतर तेथे दोन्ही पालख्यांच्या भेटीचा सोहळा रात्री पार पडला.
sangli Lok Sabha मतदारसंघात काँग्रेसचे 2 आमदार आहेत. शिवसेनेची उबाठा ताकद कमी आहे, तरी देखील ते जागा का मागतात हे कळत नाही. पण ही जागा काँग्रेसची आहे, ती मिळणार. उमेदवार विशाल पाटील निवडून देखील येणार. जागा वाटपात पक्षाने ही जागा जर शिवसेनेला सोडली तर 2009 मध्ये जत विधानसभा मतदारसंघात काँग्रेस विसर्जित करून जो पॅटर्न राबवला होता तोच पॅटर्न sangli लोकसभेला राबवू, असा सज्जड इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांनी दिलाय. sangli jilha काँग्रेसच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड येथील काँग्रेस भवनमध्ये पार पडल्या. यावेळी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर विक्रमसिंग सावंत बोलत होते. ते म्हणाले, sangli लोकसभेच्या जागेवरून अनेक चर्चा सुरू आहेत, पण यात तथ्य नाही. sangli लोकसभेची जागा काँग्रेस पक्षाचीच आहे. काँग्रेसकडून विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित आहे. या निवडणुकीत विशाल पाटील निवडून येतील आणि 100% खासदार होतील, यात काही शंका नाही. मुंबईत नुकतीच बैठक झाली. शिवसेनेला उबाठा सांगलीची जागा मागितली असल्याचे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितले, पण ही जागा देण्यास नकार देण्यात आलाय. आयात करून घेतलेले उमेदवार या मतदारसंघात लोक स्वीकारणार नसल्याचे आमदार सावंत यांनी स्पष्ट केले. त्यामुळे काँग्रेसच्या हात चिन्हावरच विशाल पाटील निवडून येतील, ते निवडून येतीलच असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. सध्या निवडणुका तोंडावर असल्याने विरोधक अफवा पसरवत आहेत, त्यांच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. लोकसभा निवडणुका असल्याने वावड्या उठत असतात, असं मत माजी मंत्री विश्वजित कदम यांनी व्यक्त केलंय. स्वर्गीय पतंगराव कदम यांच्यापासून कदम कुटुंबियांना जनतेने आजपर्यंत साथ दिली. त्यामुळे विविध विकास कामे, मदत या माध्यमातून पलूस कडेगाव मतदारसंघातील जनतेला प्रेमाचे व्याज लागते. एकही गाव एक एकरभरही क्षारपड ठेवणार नाही. डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखान्याच्या वतीने क्षारपडमुक्त होण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असे प्रतिपादन विश्वजित कदम यांनी केले. भिलवडीतील भूसंजीवनी आणि भूमाता बहुउद्देशीय शेतकरी सहकारी संस्था भिलवडी चोपडेवाडी संचलित सचिंद्र निचरा प्रणाली या प्रकल्पाच्या मुख्य पाईपलाईनचा उद्घाटन समारंभ कदम यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. sangli जिल्ह्यातील ही पहिली 100% यशस्वी योजना ठरली आहे. या योजनेत 155 शेतकऱ्यांच्या 290 एकर जमिनीतील क्षारयुक्त पाण्याचा 9 किलोमीटर लांबीच्या पाईपमधून निचरा सुरू झालाय. सर्व शेतकऱ्यांनी मिळून सुमारे 80 लाखांच्या आसपास तर डॉक्टर विश्वजित कदम यांनी 88 लाख रुपये या योजनेला दिलेत. यावेळी विश्वजित कदम म्हणाले, तुमच्या आशीर्वादाने आणि पाठिंब्याने मी maharashtra चं राजकारण करेन. कुणालाही कसलीच कमी पडू देणार नाही. लोकशाही टिकवण्यासाठी मी ताठ मानेने स्वाभिमानाने राजकारण करेन. आत्ताचे राजकारण बघितले तर एका वेगळ्या वळणावर गेले. विरोधी पक्ष चुकीच्या batamya पेरत आहे. विरोधकांच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. लोकसभा जवळ आल्याने वावड्या उठत असत, असं मत त्यांनी व्यक्त केलं. जिल्हा परिषदेचा 2023-24चा 136,81,623 रुपयांचा अंतिम आणि 2024-25चा 50 कोटी 29 लाख रुपयांचा मूळ 37,717 रुपयांचा शिल्लकी अर्थसंकल्प मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे आणि मुख्य लेखा व वित्त अधिकारी विठ्ठल चव्हाण यांनी सादर केला आहे. राज्य शासनाकडे विविध उपकरांचे 52 कोटी रुपयांचे येणे थकीत आहेत. त्यामुळे मागील वर्षीपेक्षा 16 कोटींच्या तरतुदी कमी करण्यात आल्या.
उत्पन्न कमी झाल्याने अनेक विकास कामांना कात्री लावण्यात आली आहे. याशिवाय ग्रीन बिल्डिंग, वीज बिल मुक्त आरोग्य केंद्र आणि शेतकऱ्यांना PVC pipe देण्यासाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. मिनी मंत्रालयाचा अर्थसंकल्प सलग तिसऱ्यांदा प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मांडला. मागील वर्षीपेक्षा चालू वर्षीचा मूळ अर्थसंकल्प 66 कोटी 14 लाखांचा होता, तर या चालू वर्षी सुमारे 16 कोटींच्या तरतुदी कमी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे विकास कामांना कात्री लावण्यात आली आहे. शासनाकडे जिल्हा परिषदेचे विविध करापोटी 51 कोटी 71 लाख रुपये थकीत आहेत. ही रक्कम मिळाल्यानंतर प्रथम सुधारित अर्थसंकल्पात विकास कामांच्या तरतुदी वाढवण्यात येणार आहेत. जिल्हा परिषदेच्या मूळ अर्थसंकल्पात 2 कोटी 2 लाख यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, मानधन, प्रवास भत्ता आणि अनुषंगिक खर्चाचा समावेश आहे. नव्याने ई-गव्हर्नन्स हे लेखाशीर्ष निर्माण केले असून प्रशासनाची गतिमानता वाढवण्यासाठी काही प्रकल्प सामान्य प्रशासन विभागामार्फत हाती घेतले जाणार आहेत. शासन आपल्या दारी हा उपक्रम लोकाभिमुख असून सर्वसामान्य माणसांच्या जीवनात बदल घडवणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. हे सरकार गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे सरकार असून त्यांना न्याय देण्यासाठी शासन आपल्या दारीच्या माध्यमातून थेट योजनाच लाभार्थ्यांपर्यंत आणण्यासाठी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राज्यभर घेतलाय. राज्यात सुमारे 4.5 कोटी लाभार्थ्यांना शासनाच्या वतीने विविध लाभ देण्यात आलेत. म्हणूनच हे शासन सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडवणारे सर्वसामान्यांचे शासन आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. शासन आपल्या दारी या उपक्रमाचं आयोजन इस्लामपूर हायस्कूल मैदानावर करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री सुरेश खाडे, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, खासदार धैर्यशील माने, आमदार सुधीर गाडगीळ, माजी मंत्री अण्णा डांगे, माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, अप्पर jilhadhikari डॉक्टर स्वाती देशमुख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत जास्तीत जास्त गरजू लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचारी जोमाने कामाला लागले. याचाच परिणाम म्हणून sangli जिल्ह्यात 35,65,000 लाभार्थ्यांची नोंदणी झाली. राज्य सरकारला केंद्र शासनाचं सहकार्य मिळत असल्याने राज्याचा विकास चौफेर होतोय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशातील सुमारे 25 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं काम केलंय. दुष्काळी भागासाठी वॉटर ग्रीड करण्याचा निर्णय घेतला. आजपर्यंत 500 निर्णय घेतले. आतापर्यंत 15 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याचं काम आपल्या सरकारने केलंय. सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली, तसेच 5 लाखांपर्यंतचे मोफत उपचार देण्याचा निर्णय घेतला. तर उद्योग व्यवसाय वाढीसाठी सरकारने 5 लाख कोटी करार केल्याचं सांगून त्याचा चांगला परिणाम लवकरच दिसेल. sangli जिल्ह्यातील चांदोली प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच बैठक घेणार असल्याचंही ते म्हणाले.
शामरावनगर आणि हनुमाननगर परिसरात टवाळखोर, नशेबाज आणि गुन्हेगार तरुणांनी उच्छाद मांडलाय. या नशेखोरांचा त्रास परिसरातील महिला आणि नागरिकांना होतोय. या जोरजोराने ओरडणे, शिवीगाळ करणे, भररस्त्यावर मारामारी करणे यांसह टवाळखोरांचा उच्छाद झालाय. याचा तातडीने बंदोबस्त करावा. या ठिकाणी पोलीस गस्त वाढवावी, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी महिला दिनाच्या औचित्याने करण्यात आली आहे. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांना देण्यात आलं. महापालिका क्षेत्रातील प्रभाग 18 हा संवेदनशील भाग आहे. या भागामध्ये गुन्हेगार आणि नशा करणाऱ्या तरुणाईंची संख्या मोठी आहे. गादी कारखाना, विनायकनगर, पोळमळा, हनुमाननगर हा परिसर मोलमजुरी करून खाणारे, गॅरेज असणारा आणि सर्वसामान्य लोकांचा भाग आहे. हनुमाननगर येथे होत असलेले नाट्यगृह आणि त्यानिमित्ताने झालेला रस्ता हा पोळमळा मार्गे विनायकनगर, स्वराज चौक, आकाशवाणी मार्गे हरिपूरच्या पुलाला जाऊन मिळतो. रस्ता हा वर्दळीचा आणि तितकाच गरजेचा आहे. याच रस्त्याच्या दुतर्फा अनेक टोळके रात्री 9 नंतर बसलेले असतात. जोरजोराने ओरडणे, शिवीगाळ करणे, भर रस्त्यावर मारामारी करणे हे रोजचंच झाले. त्यामुळे लहान मुले, मुली, वयस्कर मंडळी, महिला या रस्त्यावर ये जा करायला घाबरतात. या संदर्भात अनेक निवेदनं दिली आहेत, पण 100 फुटीला असणारी पोलीस चौकी ही सायंकाळी 6 नंतर बंद असते. या ठिकाणी असणारे गस्तीचे पोलीस ठिकाणावर कधीही नसतात, म्हणून या टोळक्यांचे मनसुबे वाटत. त्यामुळे या भागामध्ये सक्षमपणे पोलीस गस्त राबवावी, टोळक्यांचा बंदोबस्त करून बाहेरून येथे येऊन उपद्रव करणाऱ्या व्यक्तींचा बंदोबस्त करावा अशी मागणी आज महिला दिनी निवेदनाद्वारे करण्यात आली. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यात 2421 मतदान केंद्रे तैनात आहेत, तर लोकसभेसाठी मतदार संख्या 24,20,077 इतके. त्यामध्ये पुरुष मतदार 12,35,368 तर महिला मतदारांची संख्या 11,44,560 इतके. जिल्ह्यासाठी आलेल्या 5,500 EVM VVPAT मशीनची तपासणी करण्यात आली असल्याची माहिती jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यावेळी मतदारसंख्या 24,09,077 इतकी होती. मतदार नोंदणीचं काम सुरू असल्याने या मतदारसंख्येत वाढ झाली आहे. सध्याची मतदारसंख्या ही 24,20,044 इतकी आहे. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येते. इन्कम टॅक्स, GST, उत्पादन शुल्क, पोलीस या विभागांसह अन्य विभागांची बैठक घेऊन त्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्यालगत असल्याने विजापूर आणि बेळगाव जिल्ह्यातील jilhadhikari, पोलीस अधीक्षकांशी भेट झाली आहे. दोन्ही जिल्ह्यांची माहितीची देवाणघेवाण केली जाणार असून त्यांच्याशी समन्वय ठेवण्यात येतोय. याशिवाय sangli जिल्ह्याच्या राज्याअंतर्गत सीमा सोलापूर, सातारा, कोल्हापूर आदी जिल्ह्यालगत आहेत. या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांची बैठक कोल्हापुरात पार पडल्याचं त्यांनी सांगितलं.